पेटाऱ्यातून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे आत्ता नाही आत्ता नाही. चला तर मग गोष्ट सुरू करूया. आजी ग आजी, मी खाऊ हे लाडू? आत्ता नको बाळा, उद्या खा. उद्या का? मला हवेत आत्ताच. आजोबा आजोबा, मी जाऊ बाहेर खेळायला? आत्ता नको बाळा, झोप झाल्यावर जा. झोपल्यानंतर का? मला जायचं आत्ताच. आई ग आई, मी घालू हे नवे कपडे? आत्ता नाही बाळा, बाहेर जाताना घाल. बाहेर जाताना का? मला हवेत आत्ताच. बाबा बाबा, मी उघडू हे छान छान खोकं? आता नाही, आत्ता नाही, थोडा दम धर बघू. दम का धरू? मला उघडायचे आत्ताच. अशी कशी ही मोठी माणसं, आत्ता नाही आत्ता नाही. मला खूप राग आला. मी तसाच झोपलो. दुसऱ्या दिवशी लवकर उठून स्वयंपाकघरात गेलो तर काय, आजी म्हणाली, खा हे लाडू आत्ता. आजोबा म्हणाले, चल खेळूया क्रिकेट आता. आई म्हणाली, घाल हे नवे कपडे आत्ता. बाबा म्हणाले, उघड हे छान छान खोकं आत्ता. आणि सगळे एका सुरात ओरडले, हॅपी बर्थडे. मुलांना, तुम्हाला गोष्ट कशी वाटली? मजा आली ना? अशा आणखी मजेदार गोष्टी घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार. अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी हा QR code scan करा.